पंतप्रधानांनी घोषित करावं.
पंतप्रधान येण्याआधी Devendra fadnavis यांनी Package घोषित केलं आहे प्रधानमंत्र्यांचा भार हलका करण्यासाठी. प्रधानमंत्र्यांनी याच्यापेक्षा मोठं Package घोषित करण्यास काही अडचण नव्हती. Devendra fadnavis यांनी 31,000 कोटीचं Package घोषित केलं आहे. मला त्यांना इतकाच प्रश्न विचारायचा आहे, 9 लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे, या 31,000 कोटीची उभारणी तुम्ही कशी करणार? शेतकऱ्यांना हा लाभ कसा मिळणार याचं उत्तर त्यांनी द्यायला हवं. जर प्रधानमंत्र्यांनी ही घोषणा केली असती तर हे पैसे केंद्राकडून आले असते. हे 31,000 कोटी किंवा 35,000 कोटी किंवा 50,000 कोटी ही जबाबदारी केंद्राची होती. Maharashtra च्या तिजोरीमध्ये दातावर मारायला पैसा नाही, कवडी नाही, आणि तुम्ही 31,000 कोटीची घोषणा केली, काही घोषणा केल्या, या पैशाची उभारणी करणार कुठून तुम्ही? तुम्ही कर्जमाफीवर काही बोलला नाही, जी मुख्य मागणी आहे. बाकी तुमच्या घोषणा आहेत त्या प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल की नाही याच्याविषयी लोकांच्या, शेतकऱ्यांच्या मनात साशंकता आहे. त्यामुळे Marathwada तल्या शेतकऱ्यांना आंदोलन सुरू केलं आणि 11 तारखेला Shiv sena पक्षप्रमुख Uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली Marathwada तल्या शेतकऱ्यांचं आंदोलन Sambhajinagar ला होत आहे. कारण फडणवीसांचं हे जे Package आहे ही धुळफेक आहे. ही प्रधानमंत्र्यांच्या समोर कोणी मागणी करू नये, प्रधानमंत्र्यांसमोर कोणी काळे झेंडे दाखवू नयेत, प्रधानमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा शेतकऱ्यांनी अडवू नये यासाठी केलेली ही, रोखण्यासाठी केलेली ही फक्त धुळफेक आहे.
मुख्यमंत्री असं देखील म्हणले की Uddhav ठाकरेंसारखी थातुरमातुर मदत नाही तर थेट कर्जमाफीसाठीच आम्ही मदत केली, आम्ही वेगवेगळ्या तरतुदी केल्या.
बघा, हे पहा, आमचे शब्द आहेत ते वापरू नका. मराठी शब्दकोश त्यांनी परत वाचायला घेतला पाहिजे. खूप शब्द आहेत आमच्यावर टीका करण्यासाठी. तसं नसेल तर त्यांना मराठी शब्दरत्नाकर नावाचा एक चांगला ग्रंथ आहे, बरं का, शब्दरत्नाकर, आणि तो साहित्य संस्कृती मंडळाकडून त्यांनी प्रसिद्ध करावा.